नमस्कार. राज्य मंत्रिमंडळाचा नुकताच विस्तार झाला आणि मंत्र्यांना खातेवाटपही जाहीर झालं. त्यापाठोपाठच मंत्र्यांना शासकीय निवासस्थानं देखील अलॉट करण्यात आली. राज्यभरातून येणाऱ्या मंत्र्यांना काम करताना सुसूत्रता यावी, लोकांची कामं जलद गतीने व्हावी या आशेनं या मंत्र्यांना शासकीय निवासस्थानं देण्यात येतात. मलबार हिलसारख्या उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या ठिकाणी ही मंत्र्यांची शासकीय निवासस्थानं असतात. रॉयल स्टोन, वर्षा, सागर, चित्रकूट, प्रचितगड, सुरुची अशी महाराष्ट्राच्या इतिहासाला साजेशी आणि वैशिष्ट्यपूर्ण नावं या मंत्र्यांच्या निवासस्थानांना असतात. अनेक खेळाडू, राजकीय नेते, अभिनेते हे बऱ्याचदा अंधश्रद्धाळू असतात आणि त्यातूनच या बंगल्यांसंदर्भात वेगवेगळे अंधश्रद्धा त्यानिमित्तानं पसरवल्या जातात. गेल्या अनेक दिवसापासून एक बंगला विशेष चर्चेत आहे आणि तो म्हणजे मलबार हिलचा रामटेक निवासस्थान. गेल्या 3 दशकापासून या बंगल्यानं अनेक स्थित्यंतरं अनुभवली. अनेक मंत्र्यांना या ठिकाणाहून पायउतार होताना आपण पाहिलं. अनेकांना तो लकी ठरला तर अनेक मंत्र्यांना तो अनलकी ठरला. नेमकं काय वास्तव आहे गेल्या 30 वर्षातलं या बंगल्याचं, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. गेल्या 3 दशकापासून रामटेक हा बंगला खूप मोठ्या चर्चेत आहे. अनेक स्थित्यंतर या बंगल्याने पाहिलेले आहेत. या बंगल्यात वास्तव्यास असणाऱ्या अनेक राजकीय नेत्यांच्या जीवनात खूप मोठ्या उलथापालथी या बंगल्यानं अनुभवलेल्या आहेत. सुरुवात करूया 1995 पासूनच्या मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या कारकिर्दीपासून. 1995 साली विलासराव देशमुख या बंगल्यामध्ये राहिला होते आणि त्यानंतरच झालेल्या निवडणुकीमध्ये स्वतः विलासराव देशमुख हे लातूर विधानसभा मतदारसंघामधून पराभूत झाले आणि त्याचबरोबर 1995 साली काँग्रेसची सत्ता देखील महाराष्ट्रामध्ये राहिली नाही. त्यानंतर पुढची 5 वर्ष विलासराव देशमुख हे जवळजवळ राजकीय विजनवासात गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. 1995 साली काँग्रेसचा पराभव करून या ठिकाणी शिवसेना भाजप युतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं आणि 1995 ते 1999 अशी 4 वर्ष महाराष्ट्रामध्ये युतीचं शासन होतं. याच काळात उपमुख्यमंत्री राहिलेले गोपीनाथ मुंडे हे देखील रामटेक या निवासस्थानाचा वापर करत होते. मात्र 1999 साली झालेल्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचं सरकारही या महाराष्ट्रातून हद्दपार झालं. बहुचर्चित बरका पाटील प्रकरण हे देखील याच काळातलं. 1999 साली युतीचा महाराष्ट्रात पराभव झाला आणि काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं. या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम केलेले छगन भुजबळ यांना हे निवासस्थान मंजूर झालेलं होतं. या ठिकाणी राहिला असतानाच उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या कारकिर्दीमध्ये तेलगी घोटाळा उघड झाला. एका वृत्तवाहिनीवर झालेल्या हल्ला प्रकरणी शरद पवारांनी छगन भुजबळ यांचा राजीनामा घेतला आणि छगन भुजबळांना या उपमुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं. त्यानंतर 2014 पर्यंत या रामटेक बंगल्याबाबत फारसं काही ऐकिवात आलं नाही. मात्र 2014 साली देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा भाजप शिवसेना युतीचं सरकार स्थापन झालं. या मंत्रिमंडळात महसूल मंत्री राहिलेल्या एकनाथ खडसे यांना रामटेक हा बंगला या काळात मिळाला. त्यानंतरच्या काहीच दिवसात एकनाथ खडसे यांच्या संदर्भातील MIDCचं भूखंड घोटाळा प्रकरण चर्चेत आलं आणि त्यानंतरच्या काळात एकनाथ खडसे यांनाही मंत्रिपद सोडावं लागलं. त्यानंतर 2022 साली पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं शासन आलं आणि हा रामटेक बंगला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना मिळाला. दीपक केसरकर यांना मंत्रिपद सोडावं लागलं नाही, मात्र नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये दीपक केसरकर निवडून आले, मात्र त्यांचा नव्याने झालेल्या मंत्रिमंडळामध्ये समावेश मात्र होऊ शकला नाही. नुकत्याच नव्याने स्थापन झालेल्या सरकारमध्ये महसूल मंत्री असलेले चंद्रशेखर बावनकुळे यांना हा आता रामटेक बंगला मंजूर झालेला आहे. मात्र बावनकुळे यांचे समर्थक त्यामुळे अस्वस्थ झाले आणि त्यांनी पुन्हा एकदा हे निवासस्थान बदलण्याची मागणी केली आणि त्यांच्या मागणीनुसार हे निवासस्थान बदलून ते पुन्हा एकदा पंकजा मुंडे यांना देण्यात आलेलं आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या बाबतीत झालेले राजकीय पिछेहाट पाहता पंकजा मुंडे स्वतःचं पर्णकुटी निवासस्थान सोडून रामटेक बंगल्यामध्ये राहायला येतात का नाही हे पाहणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. जसा हा रामटेक बंगला अनेकांना अनलकी ठरला तसाच तो एका व्यक्तीला मात्र लकी ठरला असं बोललं जात आहे आणि ती व्यक्ती म्हणजे खासदार शरद पवार. 1978 साली जेव्हा वसंतदादा पाटील यांचं सरकार पाडण्यात आलं आणि शरद पवार यांनी पुलोदचा प्रयोग या महाराष्ट्रामध्ये राबवला, तेव्हा त्या पुलोदचा प्रयोग राबवताना जी व्यूहरचना केली ती रामटेक या बंगल्यातून केली असं त्यावेळचे जाणकार सांगतात. एकूणच बरेचसे राजकीय नेते, अभिनेते आणि खेळाडू हे अंधश्रद्धा जोपासणारे असतात हे आपण पाहतो, वाचतो आणि ऐकतो देखील. अगदी सचिन तेंडुलकरचं उदाहरण द्यायचं झालं तर सचिन जेव्हा मैदानात खेळायला यायचा तेव्हा तो आकाशाकडे पाहत आपली बॅटिंग सुरू करायचा. तर अनेक नेते हे आपल्या लकी नंबरच्या गाडीतूनच मंत्रालयात येत असतात. अनेक अभिनेते देखील आपला लकी असणारा पेहराव घालूनच मुहूर्ताच्या पहिल्या शॉटला देखील गेलेले आपण पाहिलेले आहेत. असं म्हटलेलं आहे की आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूमध्ये आपण जे बोलतो, जे वागतो, त्या वागण्याला, बोलण्याला आपली वास्तू तथास्तू म्हणून आपल्याला प्रतिसाद देत असते. एकूणच हा सगळा प्रकार बघता हा श्रद्धा की अंधश्रद्धेचा खेळ आहे हे तुम्हीच ठरवा.